Newsmarathi24 गेल्या 7 वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या या मीडिया क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी मारलेली आहे. समाजातल्या विविध घटकांचे प्रश्न, त्याच्या बाजू जनतेपर्यंत अतिशय सक्षमपणे पोहोचवण्याचं काम या चॅनलनं केलेलं आहे. विशेषतः kolhapur जिल्ह्यातल्या आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातल्या माहित्या आणि बातम्या आणि वस्तुनिष्ठ गोष्टी लोकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. निरनिराळ्या प्रश्नांच्या बाबतीमध्ये झालेल्या अन्यायाच्या विरुद्ध सुद्धा या चॅनेलच्या माध्यमातून आवाज उठवणारी ताकद आणि शक्ती लोकांच्यापर्यंत खऱ्या अर्थाने मिळाली आहे. मी मनापासून या न्यूज चॅनेलला, मराठी 24 लाईव्ह न्यूज चॅनेलला मनापासून शुभेच्छा देतो. उत्तरोत्तर अतिशय उत्तुंग भरारी या चॅनेलनं घ्यावी अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि सातत्यानं या न्यूज चॅनेलचं संकलन करणारी मंडळी अतिशय उत्तम तऱ्हेनं हे काम करतायत, त्यांना सुद्धा मी धन्यवाद.